पोलीस आयुक्तांच्या आदेशाला हरताळ. आयुक्तांच्या आदेशानंतरही दाद दिली जात नसल्याचं बेळगाव चित्र. गणवेशशिवाय पोलिसांकडून दंड वसुली. पोलीस खात्याच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण. बेळगाव शहापूर येथील लक्ष्मी रोड परिसरात आज शनिवारी काही पोलिसांकडून गणवेश आणि टोपी नसतानाही दुचाकीस्वारांना थांबवून त्यांच्या गाड्यांच्या चाव्या काढून घेण्याचे प्रकार समोर आले आहेत. काही प्रकरणामध्ये वाहन चालकांकडून दंडाची रक्कमही वसूल करण्यात आल्याचं नागरिकांनी सांगितलंय. केवळ 2च दिवसापूर्वी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी रस्त्यात वाहने थांबवून कागदपत्र तपासणी आणि थेट दंडात्मक कारवाई तुर्तास थांबवण्याचा निर्णय घेतला होता. ट्रॅफिक मॅनेजमेंट सेंटरच्या सहाय्याने ऑनलाईन किंवा घरपोच चलन पाठवण्याची प्रक्रिया राबवली जाणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी एका व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून स्पष्ट केलं होतं. मात्र प्रत्यक्षात आयुक्तांच्या आदेशांना दाद दिली जात नसल्याचं चित्र लक्ष्मी रोड परिसरात पाहायला मिळालं. शहापूरमधल्या एका शांत अशा गल्लीत सध्या वाहतूक पोलीस आणि ट्रॅफिक वॉर्डनचा सुळसुळाट वाढलेला दिसत आहे. या उलट इतर मुख्य चौकामध्ये मात्र वाहतूक नियंत्रणासाठी पोलिसांची अनुपस्थिती जाणवते. असा गैरप्रकार उघड झाला आहे. प्रत्येक वाहतूक पोलिसांनी कर्तव्य बजावताना गणवेशासह नावाची ओळख पटवणारी पाटी परिधान करणे बंधनकारक आहे. मात्र काही पोलिसांकडून गणवेशविना वसुली केल्याचा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास येत आहे. वाहतूक पोलिसांनी नियमाची काटेकोर अंमलबजावणी करताना निष्पाप वाहन चालकांवर अन्याय होणार नाही याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या प्रकारामुळे पोलीस खात्याच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून संबंधित अधिकाऱ्यांनी यावर स्पष्टीकरण द्यावं व योग्य ती कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.